नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूर उड्डाणपुलावर दोन ट्रकांची समोरासमोर भीषण धडक. चालक 2 तास अडकलेले, शर्थीच्या प्रयत्नानंतर सुटका, चालकांचा थरारक बचाव. धडकेचा आवाज आणि आरडाओरड, नागरिकांनी दाखवली मानवतेची शर्त. नवापूर येथील उड्डाणपुलावर शनिवारी सायंकाळी दोन ट्रकांची समोरासमोर भीषण धडक झाली. धडकेचा आवाज एवढा जोरदार होता की परिसरातील नागरिक धावत घटनास्थळी आले. अपघातात दोन्ही ट्रकांचे पुढील भाग पूर्णपणे चकनाचूर झाले आणि चालक केबिनमध्ये अडकले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील देवडफळी परिसरात ही दुर्घटना घडली. ट्रक क्रमांक TN 52 N 6383 आणि GJ 05 CU 8987 यांच्यात समोरासमोर धडक झाली. अपघातानंतर वाहतूक काही काळ ठप्प झाली. स्थानिक नागरिक, पोलीस व अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. गॅस कटरच्या सहाय्याने जवळपास 2 तास प्रयत्न करून दोन्ही चालकांना बाहेर काढण्यात आले. जखमी चालकांना तात्काळ नवापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले की दोघांची प्रकृती स्थिर आहे. अपघातानंतर उड्डाणपुलावर मोठी गर्दी झाली. ट्रॅफिक जाम झाल्याने पोलिसांनी वाहतूक वळवून मार्ग मोकळा केला. स्थानिक नागरिकांनी सांगितले की या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. उड्डाणपुलावरील वळण आणि वेगामुळे वाहन चालकांचा ताबा सुटतो. त्यामुळे प्रशासनाने येथे वेगमर्यादा फलक व सिग्नल व्यवस्था लावावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने हटवून रस्त्यावरची वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास नवापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. अपघातानंतर महामार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. अनेक प्रवाशांनी आपल्या प्रवासादरम्यान या मार्गावरील सुरक्षेच्या उपाययोजना वाढवाव्यात अशी मागणी केली. रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी अग्निशमन दलाने अपघातग्रस्त ट्रक हटविण्याचे काम केले. यावेळी या भागात मोठी गर्दी होती. वाहतूक पूर्णपणे मध्यरात्रीपर्यंत सुरळीत करण्यात आली. स्थानिक प्रशासनाने चालकांना मदत करणाऱ्या नागरिकांचे कौतुक केले.